सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची.
Hi guys, welcome to my channel. मी ठाणेकर गणेश जाधव परत एक नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये सुरुवात करत आहे. कालच गणपती विराजमान झाले. आता दीड दिवसाचे गणपती विसर्जन सोहळ्याची सुरुवात होत आहे. छोटे छोटे गणपती आता त्यांच्या गावाला जात आहे.
माझं नाव दास पारखे आहे.
ते विसर्जन सोहळा तुम्हाला दाखवत आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Please continue my blog. तसेच उत्तर सर जोगेला मार्केट ठाणे रहिवासी संघ व समाजसेवक गणेश पाटारे यांचे दिवसाचे गणपतीचे पण विसर्जन दाखवण्याची सोहळा येईल. कंटिन्यू.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मल वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव.